हॅलो यूट्यूब फॅमिली, तुमचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला कळलंच असेल माझा मूड एकदम फ्रेश आहे मस्तपैकी, कारण आज खूप मोठी माझ्या आयुष्यातली आनंदाची गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती म्हणजे आपलं यूट्यूबचं पेमेंट. तर पहिल्या पेमेंटची आतुरता खूप लागली होती, कारण 7 वर्षाची माझी मेहनत आहे. 7 चॅनल, हे 7वं चॅनल आहे जे मॉनिटाईज झालं, जे 6 होते ते नाही झाले मॉनिटाईज, कारण मला ते नाही करता आले काही कारणामुळे. तर या चॅनलला आपल्याला यश मिळालेलं आहे. एक व्हिडिओ आपला व्हायरल केला होता, त्यांनीच मला अर्धी कमाई करून दिली होती. जे काही थोडेसे क्रायटेरिया असतो यूट्यूबचा की एवढे डॉलर झाल्याशिवाय तुम्ही $100 झाल्याशिवाय काढू शकत नाही पेमेंट. तर तसं झालं होतं माझं, मला काही डॉलर्स कमी पडले होते, ज्याच्यामुळे मला 7 महिने वाट बघावी लागली, मेहनत करावी लागली आणि फायनली आपलं पेमेंट आलेलं आहे. तर डॉक्युमेंट्सची पण पूर्तता नव्हती झाली ज्या बँकमध्ये अकाउंटमध्ये माझं पेमेंट येत होतं तिथं, त्यामुळं पेमेंट येऊन 3 दिवस झाले होते अकाउंटला, पण माझ्या बँकेत आले होते, माझ्या अकाउंटला येत नव्हते. तर फायनली पेमेंट आपलं आलेलं आहे. मला वाटतं माझ्यापेक्षा जास्त वाट माझ्या पेमेंटची तुम्ही सर्वजण पाहत होता, खरंच बघत होता, कारण मला सारख्या कमेंट येत होत्या, ताई पेमेंट झालं का, झालं का. संजय दादा, तुमच्या मनापासून आभार, कारण तुम्ही जे सुपर चॅट केलं होतं मला तेवढंच कमी होतं आणि त्याची मला खूप खरंच साथ मिळाली लवकर पेमेंट यायला. तर खूप खूप आभार संजय क्षीरसागर दादा, जे की आपल्या चॅनलचे मेंबर पण आहेत. आणि खरंच thank you, thank you. आणि खरंच खूप सपोर्ट केला काही सबस्क्रायबर्सने माझ्या, जे पहिल्यापासून लाईव्हला असायचे जे शेवटपर्यंत, खूप सपोर्ट केला तुम्ही सगळ्यांनी, खरंच thank you. आणि मी आमच्या खानदानातली तरी पहिल्यांदा डॉलरमध्ये पेमेंट घेणारे मीच असेल. तर पेमेंट किती झालं हे सांगू शकत नाही आपण, जसं की यूट्यूबचा नियम आहे, पेमेंट नाही सांगता येत. हां, कमी झालं आहे, पण पहिली कमाई जरी 100 रुपये असली ना तरी ती खूप असते. पहिली कमाई शेवटी पहिली कमाई असते आपली. तर यूट्यूबची ही माझी पहिली कमाई होती आणि त्याचं मी काय केलं हेही सांगते तुम्हाला. सगळ्यात आधी सांगते, पेमेंट माझं एवढं झालं की आजच्या दिवशी मी 1 ग्रॅम सोनं घेतलं, एवढं पेमेंट झालं आहे. आता तुम्ही आजच्या दिवसाचा सोन्याचा रेट काय आहे तर तुम्ही काढा. तर एवढं माझं पेमेंट पहिलं झालं आणि मी खरंच सोन्याचं मणी घेतले माझ्यासाठी 1 ग्रॅमचे. मणी घ्यायचं कारण हेच की कॅश असले की कसं खर्च होतात. मला खरं तर मोबाईल घ्यायचा होता, कारण माझा मोबाईलची व्हिडिओ क्वालिटी चांगली नाही आहे, व्हॉईस क्वालिटी चांगली नाही आणि मेन स्टोरेजचा प्रॉब्लेम आहे. एखादा व्हिडिओ बनवला की स्टोरेज फुल होऊन जाते म्हणून, पण तेवढ्यात मोबाईल येत नव्हता जो मला हवा होता तो, म्हणून मग मी गुंतवणूक केल्यासारखी सोन्यामध्ये गुंतवणूक केली आणि मी असे मणी घेतले. आता तुम्हाला दिसत असतील की नाही माहिती नाही, पण एवढे छोटे छोटे असे मणी घेतलेत. हे माझे पहिले, पण सेम हेच मणी घेतलेत मी.
तर एक पहिली इन्व्हेस्टमेंट, पहिली आठवण असा विचार करून तर खरंच तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. यूट्यूबवरती जर काही यशस्वी व्हायचं असेल ना तर फक्त पैसा बघून नाही यायचं, तर मेहनत करायची तयारी ठेवायची, कारण खूप मेहनत लागते, सातत्य लागतं. कोण काय म्हणते ह्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं, हे महत्त्वाचं लागतं. कमेंट्सकडं दुर्लक्ष करावं लागतं. आणि मला तर खूप आज आनंद झाला आहे, कारण झालं असं की खूप लोकं नावं ठेवायचे मला, काय व्हिडिओ वेड्यासारखे व्हिडिओ बनवतात, काय पैसे वगैरे मिळत नाहीत वगैरे काय. पण मी खरं सांगायचं तर आता कोणाचा विचार नाही करत, काही का म्हणेना काही फरक पडत नाही, कारण ज्यावेळेस आपल्याकडे काही नसतं त्यावेळेस कुणी नसतं. कोविडमध्ये मी हे बघितलं आहे, त्या कोविडपासून तर मला सगळ्या नात्यांवरचा विश्वास उडाला आहे, अगदी आईच्या नात्यावरचा देखील, इतकं म्हणजे हे झालं आहे. तेव्हापासूनच खरं तर मी यूट्यूबला सुरुवात केली आणि आज तुमच्या सगळ्यांच्या साथीनं मी आज इथवर पोचली की मी पहिलं पेमेंट घेतलं. आता पुढचं पुढं बघू, शेवटी आपल्या मेहनतीवर आहे. तर आणखीन एक गोष्ट म्हणजे व्हिडिओ करणारच होते, पण 2 दिवस झालं मी जॉब सर्च करते दुसरीकडं, त्याच्यामुळे इंटरव्ह्यूला वगैरे जाण्यामुळे मला वेळ मिळत नव्हता आणि बँकेच्या चकरा मारत होते त्यामुळं. तर जशी साथ मला तुम्ही आत्तापर्यंत दिली, जेवढं स्ट्रगल माझं झालं त्यात तुमचा सगळ्यात जास्त वाटा आहे, कारण मला कधी कोणी वाईट कमेंट केलं नाही किंवा वाईट कोणी बोललं नाही. तुम्ही सगळे खरंच खूप आभार. म्हणजे आज खरंच पहिल्यांदा मला माझाच अभिमान वाटतोय की मला जे मुलगी म्हणून ज्यांनी मला टाकून दिली होती की आज ते सगळे खरं तर कौतुकाने सांगतात की आमची मुलगी आहे, माझा एखादा व्हिडिओ बघितला तर ते सगळं श्रेय जातं तुम्हा सगळ्यांना की इतकं मला तुम्ही सगळ्यांनी प्रेम दिलं, त्यासाठी खरंच खूप आभार. आणि असेच साथ देत राहा इथून पुढंही. तर काही कारणास्तव अंश पप्पा व्हिडिओ नाही बनवत आहेत, त्यामुळं आता चॅनल जर आपलं थोडंसं रीच कमी झाली आहे, व्ह्यूज डाऊन झाले आहेत, कारण अचानक मी मिनी व्लॉगकडं वळले, अंशचे पप्पा तयार नाही आहेत व्हिडिओ बनवाय त्यामुळं. तर असो, आपण एकटीच्या जीवावरती उभं केलं होतं चॅनल, ते काय मी बंद पडू देणार नाही, मी पुन्हा नव्यानं सुरू करत आहे. तर इथून पुढेही मला एकटीला असाच सपोर्ट द्या, असंच प्रेम द्या. आणि श्री स्वामी समर्थ, स्वामी तर माझ्या पाठीशी आहेतच, सुरुवात तिथूनच केली होती आणि असंच पुढं वाटचाल करत राहायचं की स्वतःला स्वतःचा अभिमान वाटावा एवढं तरी. तर खरंच हा यूट्यूबवरून पैसे कमवले जातात, येतात पैसे कमवतात, आज मला पटतंय. तर तुम्हाला कोणाला काही मदत हवी असेल चॅनल सुरू करायला वगैरे कसं, तर मला नक्की सांगा. आणि हो, यूट्यूबवरून पैसे कमवले जातात आणि येतात, फक्त पेशन्स ठेवायचे, मेहनत करायची, ताकद ठेवायची. मी तर रात्र रात्र रात्रभर जागून काढले, एक एक तास झोप घेतली फक्त, कारण दिवसभर माझा जॉब, मेस, मुलगा लहान, घरातली कामं हे सगळं उरकून रात्री 2:30 आणि 3 वाजता मी व्हिडिओ बनवायचे.
एडिटिंग वगैरे करून पब्लिश करून शेड्यूल करून ठेवायचे आणि दिवसभर ते आपोआप पब्लिश व्हायचे. तर हे सगळं मी केलेलं आहे एक वर्षभर आणि 6-7 महिन्या चॅनल मी मॉनिटाईज करवलं आहे माझं हे वालं. बाकी 6 पहिले तर ते वायाच गेले, कारण मी ते मॉनिटाईज नाही करू शकले. त्यामुळं हार मानायचे नाही आणि कोण काय म्हणते ह्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर हे खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यांना विनंती आहे, प्लीज आपली लोकं जवळ करा, आपली नाती जवळ करा, आपली नाती सांभाळा, कारण पैसा काहीच नाही. हे सगळं नसेल, आपली माणसं, आपली नाती वगैरे, पैशांचा फक्त गर्व असेल तर काही कामाचं नाही. तो पैसा खरंच कामाला नाही येत. माझ्या बाबतीत हेच झालं होतं, त्यामुळे मी हे यूट्यूब चॅनल सुरू केलं होतं. आणि आज अभिमान आहे मला माझा की मी करू शकले. म्हणजे मला आज पहिलं खूप वाईट वाटायचं, बापरे मी मुलगी म्हणून जन्माला आली, घरच्यांना नकोशी झाले होते वगैरे असं असं. पण आज तेच घरचे अभिमानानं सांगतायत की ही आमची मुलगी आहे. ज्यांना पहिलं मी व्हिडिओ बनवते त्याची लाज वाटायची त्या सगळ्यांना. तर हे सगळं तुमच्यामुळं झालं शक्य. Thank you. अशीच साथ देत राहा. नवीन असणाऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ बाकी कसे वाटत आहेत तुम्हाला, तर thank you. आणि काय नाही, <laughs> मला काय बोलावं सुचना झालं, एवढी हे झाली मी, कारण खूप दिवसानं माझं मोठं स्वप्न पूर्ण झालं. पेमेंट किती काय येईना तर पण आलं हे महत्त्वाचं की हां, कष्टाचं फळ मिळालं, स्वामींच्या कृपेने आणि तुमच्या आशीर्वादाने शक्य झालं. तर थांबूया मग आता व्हिडिओ आणि असेच साथ देत राहा. चला मग, बाय बाय.